नमस्कार सर्वांना, Navodaya mission या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता चौथी यामधील धडा गणिताचा दहाव्या धड्यामधील स्वाध्याय 10.2 आज आपण पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. या चॅनलवर तुम्हाला स्कॉलरशिपचे मागील पहिल्या धड्यापासून दहाव्या धड्यापर्यंत सर्व व्हिडिओ आपण आतापर्यंत अपलोड केलेले आहेत. ते जर व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. आज आपण दहाव्या धड्यातील 10.2 हा स्वाध्याय पाहणार आहोत. या ठिकाणी धड्याचं नाव वजाबाकी, 5 अंकी संख्येपर्यंत हातच्याच्या वजाबाकी शाब्दिक उदाहरणे. या ठिकाणी 10.2 या ठिकाणी पहिला प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. लक्षात घ्या, पहिला प्रश्न आहे, रोहनकडे 1350 रुपये होते. आता लक्षात घ्या, 1350 म्हणजेच 1350, त्याला आपण 1350 असं म्हणतो. ठीक आहे. त्याच्या वडिलांनी त्याला 450 रुपये दिले. 450 रुपये कोणी दिले? वडिलांनी. या ठिकाणी 450 त्याला काय दिले? वडिलांनी दिले. ओके, 50 रुपये वडिलांनी दिले. त्या पैशातून त्याने 1525 या ठिकाणी आता दिलेले जे पैसे आहेत त्याच्याकडे त्यांची अगोदर आपण काय करूया, बेरीज करून घेऊया. 1800 रुपये त्याच्याकडं एकूण रुपये त्याच्याकडे 1800 आहेत, त्यापैकी 1525. आता पहा, 1525 म्हणजे या ठिकाणी 1525 रुपये होते. इथपर्यंत समजलं. आता हे त्याने एक शर्ट खरेदी केला तर त्याच्याजवळ किती रक्कम उरेल? आता त्याच्याकडे 1800 रुपये, त्याच्यातून 1525 म्हणजे 1525 जर आपण या ठिकाणी वजा केले तर लक्षात घ्या, 10तून 5 गेले 5 राहतील, इथे 9 मधून 2 गेले 7 राहतील, इथं 6 मधून 5 गेले 2 राहतील 0, 275 या ठिकाणी आपलं ऑप्शन क्रमांक 1 उत्तर असणार आहे. आणि 275 म्हणजेच किती असतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. कसं सांगणार तुम्ही? जसं 225, 250, 275, 325 अशा पद्धतीने 275 ला काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करा.
ओके, <clears throat> चला 2 नंबरचा प्रश्न. एका शाळेत गणेश उत्सवाची सुट्टी संपल्यानंतरच्या पहिल्या दिवशी 778 मुलांपैकी 469 मुले उपस्थित होते आणि 467 मुलांपैकी 368 मुली हजर होत्या, तर किती विद्यार्थी गैरहजर होते? आता लक्षात घ्या, पहिल्या याच्यामध्ये 578 एकूण मुलांपैकी मुले उपस्थित होते, म्हणजे हे उपस्थित आहेत आणि उपस्थित असणारे एकूण मुलांमध्ये उपस्थित जे मुलं आहेत ते जर आपण वजा केले, त्यांची जर वजाबाकी केली, त्या ठिकाणी 18 होईल, इथं 9 राहतील, इथे 6 6 गेले 0, ठिकाणी 1, म्हणजेच हे 109 जे आहेत ते अनुपस्थित आहेत, म्हणजे गैरहजर आहेत. काय आहेत? गैरहजर. काय आहेत हे? मुलं. काय आहेत? मुली. तर गैरहजर असलेल्या मुली काढू आपण. आता मुली किती येतात एकूण? त्या आहेत 467 वजा हजर मुली किती आहेत? 368. पहा इथं 17 होते, 17 मधून 8 गेले 9 राहतील, इथं राहिले 5, परत या ठिकाणी 15 मधून 6 गेले 9 राहतील. किती गैरहजर मुली येतात? गैरहजर मुली किती येतात? तर त्या आहेत 99. आता हे गैरहजर मुले आणि मुली या दोघांची जर बेरीज केली तर विद्यार्थी जे गैरहजर आहेत त्यांची आपल्याला संख्या निघेल. तर पहा या ठिकाणी इथं घेतो मी 109 अधिक 99, 9 2 18, या ठिकाणी 9 2 18, हातचा 1, 9 1 10 0, हातचा 1, 1 1 2. तर एकूण गैरहजर विद्यार्थ्यांची जर संख्या पाहिली तर ती असेल 208. गणित व्यवस्थित जर वाचलं तर याचं उत्तर येईल. व्यवस्थित गणित वाचायचं, समजून घ्यायचं, नंतर याचं उत्तर लिहायचं. ओके, पहा या ठिकाणी जर तुम्ही ऑनलाईन तुम्हाला जर नवोदयची स्कॉलरशिप येण्यास काही तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरला Navodaya mission म्हणून आपलं ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करा किंवा या ठिकाणी हा जो नंबर दिसतो यावर तुम्ही व्हॉट्सअप देखील करू शकता. ओके, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतो. एका महामार्गाच्या दुतर्फा लावलेल्या 56,359 झाडापैकी 25,307 झाडे सागाची, 9,277 झाडे कारंजीची व उरलेली झाडे कडुनिंबाची आहेत. तर कडुनिंबाची झाडे किती असा प्रश्न आहे. तर एकूण झाडामधून आपण जी झाडे लावलेली आहेत, आता पहा एक 25,307 ही झाडं कशाची ही आहेत? सागाची. कशाची आहेत? सागाची. त्यानंतर 9,277 ही झाडे कशाची? कारंजीची असते. कशाची असते? या ठिकाणी कारंजीची असते. आणि उरलेले जे झाड आहेत ते कडुनिंबाची. तर हे जे झाडं आहेत 7 2 14 4 हातचा 1 8 5 14 4 हातचा 1 3 34,584 इतके झाडं दोन्ही मिळून आहेत. आणि एकूण झाडामधून हे जर झाडांची संख्या वजा केली तर कडुनिंबाची या ठिकाणी झाडं आपल्याला मिळणार आहेत. तर पहा 56,359 वजा 34,584. पहा या ठिकाणी 15 मधून 8 गेले 7 राहतील, या ठिकाणी 2 राहिले तर इथला एक परत गेला 5 राहतील, इथं 12 होतील, 12 मधून 5 गेले 7 राहतील, 5 मधून 4 गेले 1 आणि या ठिकाणी 2, 21,775 असं आपल्याला या ठिकाणी ही जी झाडं आहेत ही असतील कडुनिंबाची. पण प्रश्न व्यवस्थित वाचायचा, प्रश्नामध्ये काय सांगितलंय हे समजून घ्यायचं आणि नंतर या ठिकाणी उत्तर काढण्यास सुरुवात करायची. हा शाब्दिक उदाहरण समजून घेणं खूप महत्वाचं आहे. तर पहा या ठिकाणी श्री आबासाहेब पाटील महाविद्यालयात 1 लाख देणगी दिली. देणगीतून शाळेने 35,000 रुपये क्रीडा साहित्य खरेदी केले. शाळेच्या वाचनालयासाठी 26,958 रुपयाची पुस्तकं खरेदी केली. 25,000 विद्यार्थी मदत निधीमध्ये जमा केली व उर्वरित रक्कमाचे स्वच्छतागृहाच्या नूतनीकरणासाठी वापरले. तर स्वच्छतागृहाच्या नूतनीकरणासाठी किती रुपये रक्कम जे खर्च झालेला आहे ते सर्वांची बेरीज करूया आपण. पहा 35,000 रुपये हा कशाला? क्रीडा साहित्य, क्रीडा साहित्यासाठी खर्च झाला. ओके. नंतर 26,958 हा झाला पुस्तके खरेदी, पुस्तक खरेदी केले, पुस्तक. ठीक आहे. त्यानंतर 25,000 काय झाला? 25,000 झाला विद्यार्थी मदत निधी. इथे लिहूया मदत ओके, आता ह्या सर्वांची करूया बेरीज, म्हणजे हा झाला आपला खर्च. काय झाला? खर्च. ओके, 1606 हातचा 1 4 4 या ठिकाणी 8. हा झाला आपला एकूण खर्च. काय झाला? एकूण खर्च. आता आपल्याकडं किती देणगी दिली? 1 लाख. मग 1 लाख रुपयामधून या ठिकाणी किती वजा करायचे? तर 86,958 हे जर वजा केले तर या ठिकाणी आपलं उत्तर या ठिकाणी येणार आहे. 8 मधून 0 मधून 8 जात नाहीत, इथं 10 होतील, इथे 9 होतील, या ठिकाणी पण 9 होतील, या ठिकाणी 9 होतील आणि या ठिकाणी पण 9 होतील. 5 10 मधून 8 गेले 2 राहील, 9 मधून 5 गेले 4 राहतील, 9 मधून 9 गेले 0 राहील, 9 मधून 6 गेले 3 राहतील, 1 राहील. म्हणजे 13,042 ऑप्शन क्रमांक 4 इतका निधी स्वच्छतागृहाच्या नूतनीकरणासाठी वापरलेला आहे. ओके, चला पुढे जाऊया. आता आपण प्रश्न क्रमांक 5. एका धान्याच्या गोदामात 25,720 धान्याची पोते होती. एकूण पोते किती आहेत धान्याचे? एकूण ते आहे 25,702. त्यापैकी 11,020 गव्हाचे आहेत, 8,129 बाजरीचे आहे. आता जी गव्हाची पोते आहेत 11,020 हे गव्हाचे आहेत, प्लस बाजरीचे किती 8,129, प्लस उरलेली पोती ज्वारीची आहे. तर ज्वारीची पोती आपण एक्स धरूया आणि सगळे मिळून पोते आहेत 25,702. ओके, चला या दोघांची करूया बेरीज. 9 0 9 2 2 4 1 0 1 8 1 9 1 ला 1 अधिक यक्स बरोबर येणार आहे 25,702. अधिकची संख्या बाजू बदलल्या वजा होते. 702 वजा 19,140. ओके, तर पहा या ठिकाणी 2, इथं राहतील 6, 6 मधून 1 गेला 5, या ठिकाणी 15 मधून 9 गेले 6, 6562, 6562 या ठिकाणी पहा 6762 असं आपलं उत्तर आलेलं आहे. पहा या ठिकाणी थोडंसं आपलं या ठिकाणी करेक्शन करूया. काय करेक्शन असेल तर पहा 9 0 या ठिकाणी 9 पाहिजे आपले, तर आपण या ठिकाणी 0 घेतला होता, 2 4 1 9, आता बरोबर आहे. आपण हे काय करणार, इथं 9 ठेवायचे नाही आपले. त्या ठिकाणी परत एकदा तुम्हाला ही वजाबाकी करून दाखवतो. इथे 9 येईल. ओके, 12 मधून 9 गेले 3 राहतील, या ठिकाणी 9 असतील, 9 मधून 5 राहील, इथं 6 असतील, इथं 5 राहतील. या ठिकाणी 15 मधून 9 गेले 10 म्हणजे 6 राहतील. 6553 हे आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपण ही बेरीज करताना इथं आपण 0 असं गृहीत धरल्यामुळे या ठिकाणी थोडंसं लक्षात घ्या, थोडंसं चेंज झालं इथं. ओके, चला पुढे प्रश्नाकडे वळूया. 6, सरिताताईच्या कुटुंबाने एकूण मासिक उत्पन्न 25,000 आहे. त्यातून त्यांनी पुढील प्रमाणे खर्च वाहन सामान का खर्च केलेली जी रक्कम आहे त्यांची आपण बेरीज करूया. वाहन सामान 4,225, मुलांची फीस 3,500, या ठिकाणी वीज टेलिफोन गॅस 6,000, ओके, औषध 1,950. त्यांच्याजवळ किती रुपये शिल्लक राहतील? तर पहा हा सर्व आहे खर्च. ओके, 5 0 5 2 5 7 9 10 14 15 16 6 हातचा 1 1 5 6 4 10 13 14 1, म्हणजे त्यांचा एकूण खर्च असणार आहे, एकूण खर्च असणार आहे 15,675 आणि त्यांचे एकूण मासिक उत्पन्न आहे 25,000. त्यामधून 15,675 जर वजा केले तर आपल्या या ठिकाणी उत्तर येणार आहे 9 राहतील 10 झाले, इथे परत 9 घ्या, 3 या ठिकाणी 4 1 14 मधून 5 गेले 9325 तर या ठिकाणी त्यांची शिल्लक राहील. ओके, लक्षात घ्या, हा झालेला खर्च आहे. त्यांच्या पुढे आपण असे नाव, सामान, मुलांची फीस, हा टोटल खर्च असणार. ओके, चला प्रश्न क्रमांक 7. एका गावची एकूण लोकसंख्या 19,567 आहे. त्यापैकी पुरुष आहेत आणि इतक्या स्त्रिया आहेत, तर मुलांची संख्या आपल्याला करायची. पहा, पुरुष अधिक स्त्रिया अधिक मुलं आणि बरोबर 19,567. ओके, पुरुष माहिती आहे, स्त्रिया पण माहिती आहे, मुलं माहित नाही तर एक धरा गृहीत, आणि हे असणार आहेत 19,567. त्या दोघांची जर बेरीज केली 7 आणि 2 या ठिकाणी 9, 2 0 2, 7 आणि 5 12 1, 9 10 आणि 5 15 अधिक एक्स बरोबर 19,567. तर एक्स बरोबर ही संख्या अधिक आहे, बाजू बदलल्यावर वजा होते, म्हणजेच 19,567 वजा 15,229. ओके, असं आपण या ठिकाणी मांडू शकतो. आता पहा, 7 मधून 9 जात नाही तर 17 करा, 9 गेले 8 राहतील, 5 मधून 2 गेले 3 राहतील, 5 मधून 3 राहतील, इथे 4 राहतील. पहा, 4338 इतके काय असणार आहे या ठिकाणी गावची एकूण मुले असणार आहे. लक्षात येते? चला पुढे जाऊया. पुढील प्रश्न आहे, श्रुतीने एका स्टेशनरीच्या दुकानातून 538 रुपयाच्या वह्या, 538 रुपयाच्या काय घेतल्या वह्या, त्यानंतर 445 रुपयाचे चित्रकला साहित्य, या ठिकाणी चित्रकला साहित्य, ओके, साहित्य, 120 रुपयाचे लेखन साहित्य, लेखन साहित्य खरेदी केली. तिने दुकानदाराला 500 रुपयाच्या 2 नोटा व 200 रुपयाची एक नोट दिली. पहा, दिलेल्या ज्या नोटा आहेत, दिलेल्या नोटा. पहा, 500 रुपयाच्या दोन नोटा म्हणजेच 500 गुणिले 2 म्हणजे 1000 होतील आणि 200 रुपयाची एक म्हणजे या ठिकाणी 1000 अधिक 200 म्हणजे तिच्याकडे 1200 रुपये. किती आहे तर 1200. पाहूया आपण खर्च किती झाला आहे. 8 9 10 1303 हातचा 1 4 4 8 9 10 0 हातचा 1 5 5 10 11. हा 1103 रुपये खर्च झाला आहे. तिच्याकडे इथं 1200 रुपये, तर हे 1103 रुपये त्या 1200 वजा केले. एक मिनिट, मराठीत लिहितो. 7 या ठिकाणी 9 राहतील, या ठिकाणी 0, म्हणजे तिच्याकडं या ठिकाणी दुकानदाराला दिले तर किती रुपये परत देईल, तर दुकानदार दिला 97 रुपये परत करेल. किती रुपये परत करेल? 97. ओके. 9 नंबरचा प्रश्न पहा. वडगाव, मोरगाव आणि पळसुंदे या तीन गावातील महिला बचत गटाने पुढील प्रमाणे या ठिकाणी जमा केल्या, ठेवी जमा केल्या. तर पहा, हे आहे वडगाव, यांनी केली 27,300. त्यानंतर मोरगाव यांनी जमा केलेले आहेत 25,300. त्यानंतर पळसुंदे या गावाने जमा केले तर 17,900. ओके. मोरगाव व पळसुंदे गावाची बचत गटाने जमा केलेल्या ठेवी वडगावमधील ठेवीपेक्षा कितीने जास्त आहे? हे जे वडगाव आहे ते वडगाव होईल. आता या दोन गावाच्या ठेवीच्या अगोदर आपण बेरीज करूया. 0 9 10 2 12 2 हातचा 1 8 9 10 13 3 हातचा 1 4 5 43,200 आहेत. कितीने जास्त येईल असं विचारलं आपल्याला, तर काय करायचं, हे जे 43,200 आहे तर यामधून वजा 27,300 या ठिकाणी करायचे. येणारं जे उत्तर असणार आहे आपलं 9 13 2 12 7 8 9 10 11 12 5 उरतील 1 15,900 हे आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 15,900 रुपयांनी या ठिकाणी त्यांची बचत जास्त असणार आहे, हे लक्षात घ्या. नेक्स्ट 10 नंबरचा प्रश्न. अ या गावची लोकसंख्या ब या गावच्या लोकसंख्येपेक्षा 15,000 कमी आहे. अ या गावची लोकसंख्या ब या गावापेक्षा 15,000 कशी आहे, कमी आहे.
15,000. ओके, कमी आहे. क या गावची लोकसंख्या ब या गावापेक्षा, क या गावची लोकसंख्या ब या गावापेक्षा 8,375 ने जास्त आहे. क या गावची लोकसंख्या आपल्याला दिलेली आहे, तर अ आणि ब गावची लोकसंख्या आपल्याला काढायची. आता लक्षात घ्या, क या गावची लोकसंख्या आपल्याला दिलेली आहे, तर या क च्या ठिकाणी ठेवूया आपण 87,390 बरोबर ब जशास तसं ठेवूया आणि हे अधिकची इकडं या ठिकाणी वजा होईल, म्हणजे ब या गावची लोकसंख्या निघाली. म्हणजेच काय करू, वजा 8,375 याच्यातून वजा केली की ब गावची लोकसंख्या निघाली. 10तून 5 गेले 5, या ठिकाणी 8 राहिले, 1 उरल, या ठिकाणी 3 3 0, या ठिकाणी परत 7 राहतील, इथं 17 होते, इथं 9, इथं 7. तर ब या गावची लोकसंख्या आपली निघाली 79,015. तर पहा या ठिकाणी ब या गावची लोकसंख्या 79,015, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 मध्ये दिसते आणि या ठिकाणी 1 मध्ये दिसते, म्हणजे या दोन ऑप्शन आपले कॅन्सल झाले. ओके, आता ब या गावच्या लोकसंख्येपेक्षा अ ची कशी 15,000 कमी आहे, म्हणजेच हे जे अ आहे या ठिकाणी लक्षात घ्या, अ इकडे येऊया आपण, अ बरोबर ब ची लोकसंख्या आपल्याला माहिती झाली किती आहे 79,015 आणि वजा किती करायचे त्याच्यातून आपल्याला 15. ओके, पहा या ठिकाणी 5 1 0, 9 मधून 5 गेले 4 राहतील, 7 मधून 1 गेला 6 राहतील, 64,100, सॉरी 64,015. म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. अशा पद्धतीने हे गणित आपल्याला गृहीत धरून सोडवावं लागतं, त्यामुळं ह्या गणिताला अशा पद्धतीने सोडवून घ्यायचे. ओके, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा आणि या ठिकाणी आपण भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.